समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. ग्रेट भेट उद्योजकांची ही चळवळ गेल्या अनेक वर्षापासून इथं चालू आहे आणि आज त्या चळवळीच्या सदस्यांना मी भेटण्यासाठी लातूरहून पुण्याला आलेलो आहे. आणि आपल्यासमोर आता स्क्रीनवर ज्या मॅडम दिसत आहेत त्या चळवळीचा एक भाग आहेत, त्यामुळे आपण त्यांची आज मुलाखत घेत आहोत. मॅडम, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी दीपाली माहुलीकर, ईश्वरी spiritual सर्व्हिसेस. माझे meditation चे क्लासेस आहेत. गेली 8 वर्ष झाले अविरत मी हे काम करत आहे. सर्वांच्या लाईफमध्ये ट्रान्सफॉर्मेशन्स घडावे, म्हणजे लाक्षणीय बदल व्हावेत यासाठी मी काम करत आहे. याचं माध्यम आहे माझे meditation चे कोर्सेस. वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आपण घेतो. बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंतचे प्रत्येक कोर्सेस आहेत. जसं चक्रांची माहिती, चक्रा meditation, ॲफर्मेशनचे कोर्सेस आहेत, होपोनोपोनोसारखी टेक्निक आहे, कलर थेरपी, वॉटर थेरपी, रेकीच्या 8 लेवल आणि ग्रँडमास्टर लेवल, यासोबत एंजल थेरपी, त्यानंतर टॅरो कार्ड रिडिंगचा प्रोफेशनल कोर्ससुद्धा आपल्याकडे आहे. विविध मार्गाने स्वतःमध्ये ट्रान्सफॉर्मेशन्स करून आज माझे स्टुडंट इतरांना सुद्धा मदत करत आहेत.
आपण हा व्यवसाय किती वर्षापासून करताय?
8 वर्ष झालीत की मी हा व्यवसाय करत आहे आणि सर्वांना मदत करण्याचा त्यातून प्रयत्न करत आहे.
या चळवळीशी जोडून तुम्हाला किती दिवस झाले?
या चळवळीशी जोडून मला 3 महिने झालेले आहेत.
आणि आपण या चळवळीचा आपल्याला कसा फायदा झालेला आहे?
याचा फायदा असा झालेला आहे, आता ट्रान्सफॉर्मेशन्स करण्यासाठी विविध सर्वांना भेटावं लागतं, त्यांच्याबद्दल आयुष्याबद्दल समजून घ्यावं लागतं आणि त्यांना कशा प्रकारे मदत करता येईल हे जाणून घ्यावं लागतं. याच्यातून हे जे 1 to 1 होतंय, सर्वजण भेटतायत, इथे प्रत्यक्ष भेटल्यामुळे मला त्याचा खूपच चांगला फायदा झालेला आहे आणि काही सदस्यांना पण त्याचा चांगला फायदा झालेला आहे माझ्या माध्यमातून.
आपण यामधून सोशल वर्क काही करता का? काही लोकांना फ्री सेवा देता का?
फ्री सेवा माझे काही विशिष्ट दिवस आहेत महिन्यातून, त्या माध्यमातून आपण फ्री सेशन घेत असतो. त्यामध्ये त्यांच्या आयुष्यात पडणाऱ्या प्रश्नांची गायडन्स म्हणजे टॅरो रिडिंगद्वारे फ्री आपण काही करत असतो. महिन्यातून काही सेशन फ्री करतो आपण.
याचे काय फायदे होतात त्या व्यक्तीला?
याचा फायदा असा होतो की बरेच जण जे आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये अडकलेले आहेत, थोडंसं काहीतरी केल्यानंतर त्यांना तिथून रिलीज मिळणार आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये ग्रोथ होणार आहे, पण नक्की काय हेच कळत नसतं. तर ते बोलून माझ्या फ्री सेशनमध्ये येतात, त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न मांडतात, त्यांना उत्तरं दिली जातात, नंतर 1 to 1 सुद्धा करतात. त्याच्यातून लोकांच्या लाईफमध्ये ग्रोथ होत आहे.
आणि आपण आजपर्यंत किती लोकांना असं म्हणजे त्या ह्याच्यातून बाहेर काढलेलं आहे?
यामध्ये जर मला सांगायला खूप आवडेल की आत्तापर्यंत आपल्या कन्सल्टन्सीचे पूर्ण 3,500 ते 3,750 क्लायंट्स आहेत. त्याच्यापैकी आपण बऱ्याचशा 2,000 ते 2,500 लोकांना बऱ्याचशा लाईफ सिच्युएशनमधून बाहेर काढलेलं आहे आणि ते एक चांगलं life, good quality of life आज जगत आहेत.
ग्रेट भेट उद्योजकांची या चळवळीबद्दल काय सांगाल?
हा एक उत्तम असा प्लॅटफॉर्म आहे. कोरोनाच्या दरम्यान हे झालं होतं की आपण सर्वजण घरात होतो, मग आपण बऱ्याचशा ऑनलाईन सिस्टीमवरती शिफ्ट झालो होतो. ऑनलाईन बोलणं, ऑनलाईन काम करणं, ऑनलाईन आता माझ्यासारख्यांनी सुद्धा ऑनलाईन कोर्सेस चालू केले होते. पण ग्रेट भेटच्या माध्यमातून माणूस माणसाला समोर भेटतोय. ह्या ज्या व्हायब्रेशन्स आहेत, ह्या ज्या एनर्जी आहेत आणि माणसाला माणसाला भेटल्याशिवाय जे सामाजिक कार्य होऊ शकत नाही किंवा एकमेकांना मदतही करू शकत नाही, तर ग्रेट भेटच्या माध्यमातून ही प्रत्यक्ष ग्रेट भेट होत असते आणि त्यातून प्रत्येकाचा व्यवसाय आज वाढत आहे आणि माझाही वाढलेला आहे.
समृद्ध व्यापारला आपण मुलाखत दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.
तुमचेही खूप खूप आभार सर.